चला तर एकदम कुरकुरीत पारंपरिक पद्धतीने गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून कडकण्या कशा बनवायच्या व तसेच देवीचे अलंकार कसे बनवायचे व त्याचं महत्त्व काय आहे ते पण या व्हिडिओमध्ये पाहूत. सुरुवातीला गुळाचं पाणी बनवून घेऊ. तर त्यासाठी एक कप पाण्यात एक कप गूळ घातला आहे, तो व्यवस्थित विरघळून घ्यायचा. दुसरी गोष्ट म्हणजे मैद्यात साखर घालून काही जण कडकण्या बनवतात. खरं तर गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून केलेल्या कडकण्या आणि अलंकार याचा खरं तर देवीला मान आहे. इथे गूळ विरघळलेला आहे. नंतर मी इथं कडकण्या बनवण्यासाठी दीड कप गव्हाचं पीठ घेणार आहे. नंतर त्यात अर्धा कप बेसन पीठ, वन फोर्थ कप रवा म्हणजेच सात ते आठ चमचे रवा घालायचा, थोडंसं मीठ, चिमूटभर हळद घालायची. आई सांगायची की हळद ही कलरसाठी घातली जात नाही, तर असं मानलं जातं की कधी पण सुरुवातीला हळद असते, म्हणजेच हळदीपासूनच कुंकू होतं. म्हणजेच माता तुळजाभवानी आईचा, माता महालक्ष्मी आईचा, तसेच सप्तशृंगी माताचा पण मळवट हा हळदीने भरला जातो, म्हणून कडकण्यामध्ये थोडीशी हळद घालायची, कारण हे आपण देवीला हे माळ घालणार आहोत. इथे मी कडकडीत दोन चमचे तेल या पिठामध्ये मिक्स करून घेतलं आहे. कडकण्यामध्ये जो कुरकुरीतपणा येतो तो रव्यामुळे आणि या गरम गरम तेलामुळेच येतो. आता आपण विरघळून घेतलेल्या कोमट गुळाचं पाणी घालत आहोत. कोमटच पाणी घालायचं, खूप थंड करून घालायचं नाही, अति गरम पण नाही घालायचं. जसं आपण चपात्याची कणिक मळतो ना, तसंच हे आता मळून घ्यायचं. काही जणांची इथं पाचवी, सातवी, आठवी किंवा नववी माळ ही कडकण्याची घातली जाते. आणि दसऱ्याच्या दिवशी शिलंगण खेळून आल्यावरती, कारण आमच्या इकडे दर्शनाला गेल्यावर शिलंगण खेळून आला असं म्हणतात, घरचे पुरुष असतात ना त्यांना ओवाळून सोनं घ्या चांदी द्या म्हणून ही कडकणी कंपल्सरी खायला दिली जाते. इथं आपलं पीठ मळून झालं आहे, याला दहा पंधरा मिनिटं भिजवत झाकून ठेवायचं. आता दहा पंधरा मिनिटानंतर डबल हे पीठ मऊ करून घ्यायचं, कारण काय होतं रव्यामुळे हे पीठ थोडंसं गच्च होतं, रवा पाणी अब्सॉर्ब करतो. आता हे पीठ मऊ झालं आहे. चला तर याचे आपण समान भाग करू, जेणेकरून आपल्याला कडकण्या बनवा येतील. असं या कणकेला आपण रोल करून घ्यायचं, ज्यामुळे याचे समान भाग करू शकताल. आता याचे व्यवस्थित समान भाग झाले आहेत. असेच आपण सर्व पिठाचे समान भाग करून घेतले, तर ते मी एका डब्यामध्ये काढून घेत आहे, ज्यामुळे ते कोरडे पडू नयेत. चला तर आता आपण कडकणी लाटून घेऊत. त्यासाठी मी थोडासा गोळा घेऊन गोल करून याची मी पाती लाटून घेणार आहे, म्हणजेच पुरीसारखं लाटून घेणार आहे. लाटताना जर पीठ चिटकत असेल पोळपाटाला तर थोडासा तेलाचा हात घ्या. आता ही आपली कडकणी लाटून झाली आहे. नंतर याला काडीपेटीच्या काडीने छोटंसं छिद्र करून घ्यायचं व अशा फोकच्या साहाय्याने म्हणजेच काटेरी चमच्याच्या साहाय्याने छोटे छोटे त्याला टोचणी करून घ्यायचे, ज्यामुळे ही कडकणी फुगणार नाही तेलात टाकल्यावर, म्हणजेच पुरीसारखी बनणार नाही. इथं मी आता दहा पंधरा कडकण्या बनवून घेतल्यात. चला तर तळून घेऊ. थोडासा कणकेचा गोळा मी तेलात टाकून तेल गरम झाले का ते पाहते. तेल गरम झालेलं आहे तर कडकण्या तळून घेते. सुरुवातीला तेल गरम करून घ्यायचं व नंतर कमी गॅसवरती कडकण्या तळून घ्यायच्या, म्हणजे छान अशा कुरकुरीत कडकण्या होतात. छान अशा कडकण्या तळल्या आहेत. चला तर काढून घेते. इथं आपल्या सर्व कडकण्या तयार झाल्या आहेत. चला तर आता आपण देवीचे अलंकार तयार करून घेऊ. तर इथं मी देवीचे सात शृंगार करणार आहे. चला तर सुरुवातीला वेणी करून घेऊ.
वेणी करण्यासाठी आपल्याला तीन पदरं लागणार आहे, तर त्यासाठी असं वळून घ्यायचं, म्हणजेच तीन पदरं तयार करायचे देवीची वेणी बनवण्यासाठी. तर इथं वेणीचे तीन पदरं झाले, तर याला आपण जसं आपली वेणी घालतो तसंच याची वेणी घालून घ्यायची. इथं आपली देवीची वेणी तयार झाली. नंतर असे शेवटी सुरीच्या साहाय्याने छोटे छोटे काप करायचे, म्हणजे जसं की केस असतात ना तसं ते दिसावं. तर वेणी तयार झाली आहे, आपण फणी तयार करून घेऊ. तर छोटासा गोळा घेऊन गोल न लाटता थोडासा लंबकुळा लाटायचा, म्हणजे चौकोनी आकार लाटल्यासारखा लाटून घ्यायचा. आता या फणीला चिरा चिरा करून घेतल्यासारखं करायचं, म्हणजे आपली ओरिजिनल फणीसारखी फणी होऊन जाईल. तर आता आपण देवीचे जोडवे बनवून घेऊ. तर त्यासाठी असं वळून घ्यायचं आणि छोटे छोटेसे असे गोल गोल बनवून घ्यायचे, म्हणजे देवीचे जोडवे पण तयार झाले. चौथा अलंकार म्हणजे देवीसाठी आता आपण पैंजण बनवून घेऊ. तर सात किंवा पाच अलंकार कडकणीच्या माळेमध्ये घालून हा हार देवीला घातला जातो. जसं आपण देवीची ओटी भरताना शृंगाराच्या म्हणजेच सौभाग्याच्या वस्तू त्यावरती ठेवतो, तसेच कडकणीची माळ बनवताना सात किंवा पाच शृंगार तयार करून देवीला घालायचे. तर इथं मी पैंजणवरती डिझाईन बनवते. जर तुमच्याकडे असा फोक नसेल तर काडीची डब्बीची काडी असते ना, त्यांनी डिझाईन बनवा. देवीचा पाचवा अलंकार म्हणजेच आपण मंगळसूत्र बनवू. पीठ वळून असं गोल करून घेतलं आहे. त्यानंतर मंगळसूत्राला जसं छोटे छोटेसे मंगळसूत्र असतात दोन, तसेच आपण मंगळसूत्र पण तयार करून घेत आहे. नंतर या मंगळसूत्रावरती आपण डिझाईन बनवून घेऊ. देवीचं मंगळसूत्र पण तयार झालं आहे. सहावा अलंकार देवीसाठी मी हळदी कुंकाचे करंडे बनवत आहे. हळदी कुंकाच्या करंड्यावरती असं झाकण असतं, तर आपले देवीसाठी हळदी कुंकाचे करंडे पण तयार झालेत. देवीचा सातवा अलंकार म्हणजे बांगड्या. तर देवीसाठी मी बांगड्या बनवून घेते. अगोदर सारखंच वळून घ्यायचं आणि असं गोल आकाराचं मोठं बनवून घ्यायचं, म्हणजेच बांगड्या पण तयार झाल्या. हे सुवासनीचे शृंगार असतात म्हणजेच अलंकार असतात, म्हणूनच आपण देवीसाठी पण तयार केले. तर आपण जे शृंगार घालतो ना ते खरं तर आपल्याला देवीकडनंच भेटलेले आहेत. तर इथं मी सर्व अलंकार बनवून तळून घेतले. तर तर तुम्ही पण अशाच पारंपरिक गव्हाच्या गूळ घालून कडकण्या बनवून पहा. तसेच तुम्हाला देवीचे अलंकार पण कसे वाटले ते पण सांगा. हा पण चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.